आमच्या सर्व ग्राहकांना गुढीपाडव्याच्या हार्दिक शुभेच्छा. गुढीपाडव्यानिमित्त Lakshmi enterprises flora furniture steel व इलेक्ट्रॉनिक्स मॉल देत आहे भरघोस 15% डिस्काउंट. लग्न रुखवतासाठी लागणारी स्टील भांडी, सागवानी बेड, डिझायनर कपाट, teapoy, dining table, sofa set, showcase इत्यादी फर्निचर, हॉटेल, कॉफी शॉप आणि ऑफिस फर्निचर, तसेच TV, fridge, washing machine, आटा चक्की इत्यादी इलेक्ट्रॉनिक्स वस्तू योग्य दरात व भरपूर व्हरायटीमध्ये मिळण्याचं एकमेव ठिकाण Lakshmi enterprises flora furniture steel व इलेक्ट्रॉनिक मॉल, 3 रस्ता, बार्शी रोड, शेगाव दुमाला, पंढरपूर.
नमस्कार, मी सचिन कुलकर्णी, आपण पाहताय Shivshahi News. सोलापूर आणि माढा लोकसभा मतदारसंघासाठी भारतीय जनता पार्टी आणि महायुतीचे जे उमेदवार आहेत, माढा लोकसभा मतदारसंघामध्ये रणजितसिंह नाईक निंबाळकर आणि सोलापूरमध्ये राम सातपुते यांचे उमेदवारी अर्ज भरण्यासाठी आज इथं सोलापूरमध्ये कार्यकर्त्यांनी असं मोठं शक्ती प्रदर्शन केलेलं आहे. उमेदवार आणि उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आज सोलापूरमध्ये येण्याचे इथं नियोजन झालेलं आहे. त्यांच्यासाठी असा वरती रथ सजवलेला आहे. या रथामध्ये सगळे मान्यवर आणि उमेदवार असणार आहेत. अशा पद्धतीचा हा रथ तयार केलेला आहे. या रथावर उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि जे उमेदवार आहेत ते इथं असणार आहेत. कार्यकर्त्यांमध्ये मोठा उत्साह इथं दिसून येत आहे. कार्यकर्ते इथं येत आहेत, या रथाबरोबर सेल्फी घेत आहेत, फोटो काढत आहेत आणि गळ्यामध्ये भारतीय जनता पार्टीचे गमजे असतील, टोपे असतील, झेंडे असतील, अशा पद्धतीने येऊन इथं जे घोषणा देऊन आपल्या उमेदवारांचा उत्साह वाढवत आहे. आपल्यासोबत कार्यकर्ते आहेत, आपण त्यांच्याशी एक दोन कार्यकर्त्यांशी चर्चा करूया. काय नाव दादा तुमचं?
मी भारतीय जनता पार्टी सरचिटणीस अनुसूचित जाती मोर्चा अनंत गोडलूर.
काय वाटतं तुम्हाला हे जे वातावरण बघून काय वाटतंय तुम्हाला?
सोलापूर आणि लोकसभा मतदारसंघामध्ये वातावरण खूप चांगलं आहे आणि 100% हे दोन्ही उमेदवार आमचे निवडून येतील असे आमची खात्री आहे.
माढा मतदारसंघात काय होईल वाटतंय?
माढा मतदारसंघात पण निंबाळकर साहेब यांचे एवढे विकास काम आहेत की त्या कामाच्या जोरावरच आणि देवेंद्र फडणवीस साहेब आणि मोदी सरकार यांच्या योजना ज्या तळागाळापर्यंत पोहोचले यावरच आमचा विजय निश्चित होईल असं मला वाटतं.
मोहिते पाटील आलेत भाजपातनं, तिकडे गेलेत पवार साहेबांकडे.
त्या संदर्भात एवढं काही फरक पडणार नाही, कारण की निंबाळकर साहेबांचे काम इतकं आहे की सामान्य गरीबातल्या गरीब कुटुंबापर्यंत मोदी सरकारच्या योजना पोहोचलेल्या आहेत.
एकंदरीत भारतीय जनता पार्टीचे पदाधिकारी असतील, कार्यकर्ते असतील, या आत्मविश्वासाने या रॅलीमध्ये सहभागी झालेले आहेत आणि आता इथून छत्रपती संभाजी महाराज पुतळ्याला अभिवादन करून ही रॅली निघणार आहे. त्यानंतर छत्रपती शिवाजी महाराज चौकामध्ये तिथं अभिवादन केलं जाईल.
छत्रपती संभाजी महाराजांच्या पुतळ्याला अभिवादन करून ह्या रॅलीची सुरुवात होणार आहे. त्यानंतर छत्रपती शिवाजी महाराज चौकामध्ये तिथंही छत्रपती शिवाजी महाराजांना अभिवादन केलं जाईल आणि त्यानंतर चार हुतात्मे आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याला देखील हे पुष्पहार अर्पण करून अभिवादन करून पुढे फॉर्म भरण्यासाठी ही रॅली जाणार आहे. थोड्याच वेळात इथं उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचं आगमन होईल आणि त्यानंतर या रॅलीला सुरुवात होणार आहे. त्यांच्यासोबत उमेदवार असतील आणि जे सोलापूर जिल्ह्यातील जे आमदार आहेत भारतीय जनता पार्टी आणि मित्र पक्षांचे, ते देखील या रॅलीमध्ये सहभागी होणार आहेत. छत्रपती संभाजी महाराज चौकामध्ये इथं जेव्हा फॉर्म भरण्यासाठी रॅलीचे आयोजन करण्यात आलेलं आहे, कार्यकर्ते इथं उत्साहात दिसत आहेत. आपल्यासोबत भाजपचे कार्यकर्ते आहेत. काय नाव बाबा?
माझं नाव गुंडाराज पाटील आहे.
बर, कुठले तुम्ही?
हा, मी दक्षिण सोलापूर कणबस गावचा आहे.
बर बर.
हा,
काय वाटतं तुम्हाला इथं हे जे वातावरण दिसतंय, तुम्ही कुणाला म्हणजे सपोर्ट करायला आलाय?
रामभाऊ सातपुते यांना.
बर, पण रामभाऊ सातपुते बद्दल असं म्हटलं जातं की ते बाहेरचे उमेदवार आहेत, सोलापुरात चालणार नाहीत.
हा, राहुल गांधी वाडनेरला जाऊन तिथं मत आपला फॉर्म भरतात आहे, तर जिल्ह्यातलाच आहे, सोलापूर जिल्ह्यातलाच आहे.
हा, बर.
हा,
आणि काय कोणते मुद्दे बघून, कोणत्या गोष्टीमुळे तुम्ही सपोर्ट करताय भाजपला?
नरेंद्र मोदीजींनी भारत देशामध्ये खूप काम केलेलं आहे.
हा
जसे की 3 तलाक रद्द केले, 370 कलम रद्द केलेला आहे आणि त्यानंतर उज्ज्वला गॅस योजना आणलेले आहेत आणि त्यानंतर नितीन गडकरी साहेबांनी भारत देशामध्ये भरपूर प्रमाणात रोडचे काम केलेले आहेत.
हा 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 हा. ते महिला पदाधिकारी, महिला कार्यकर्ते देखील आहेत. काय वाटतंय तुम्हाला, आज तुम्ही सपोर्ट करायला आलाय दोन्ही भाजपाच्या उमेदवारांना, सोलापूर आणि माढा?
हो, भारतीय जनता पक्ष हे सामान्य लोकांचा पक्ष आहे, हे राष्ट्रहितसाठी काम करणारा पक्ष आहे.
हे राहू दे.
त्यामुळे आम्ही सर्व महिलांनी ठरवलंय की भारतीय जनता पक्षाला विजय करायचं आणि महासत्ताच्या दिशेनं वाटचाल मोदींच्या नेतृत्वामध्ये हे देश करतोय. त्यामुळे आम्हा महिलांना आमचं देखील योगदान द्यायचं आहे. बीजेपीचा प्रचार, बीजेपीला मतदान आणि माढा आणि सोलापूरमध्ये दोन्हीकडे भारतीय जनता पक्षाचा झेंडा विजयी झेंडा उत्सव करून यावेळी आम्हाला परत एकदा मोदींना प्रधानमंत्रीच्या खुर्चीवरती बसवायचं आहे आणि राष्ट्रहितासाठी काम करणारे आपले प्रधानमंत्रींना दिग्विजय करून भारताला महासत्ता करण्यासाठी आम्ही सगळेजण भारतीय जनता पक्षाला साथ देत आहोत.
पण असं म्हटलं जातंय की मोदींनी खूप महागाई केली, त्यामुळे महिलांचं बजेट कोलमडलंय, गॅस महागलाय, पेट्रोल महागलंय, ह्याच्यामुळे भाजीपाला महागलाय, त्याच्यामुळे महिलांना त्रास होतो.
खूप खूप आनंद आहे आम्हाला. आनंद आहे मोदीकडून.
या रॅलीचे संपूर्ण क्षणचित्रे आपण शिवशाही न्यूजवर पाहत राहणार आहोत. Video journalist Kabir Devkule, Sachin Kulkarni, Shivshahi news.